तरी काढली की चिकनची भाजी बनवली.
हा.
मी पण कामासाठी आलो.
कोण मालक येस तर थांबा म्हणावं. याच्यान.
एकच थोड्या
नाही नाही.
गोपालला जमते बरं का? गोपालला जमते.
हे आपण ताट पलटी मारत.
काय केलं बापा?
का मला वेटर.
कोणी होय? काहीच नाही. यांचं डोकं झालं बरं का इथं. दाजी. डबू कुठे गेला बाबा? डबू डबू.
आपल्या रसन काढा नाही.
लावा. दाजीने मी खाल्लं. दाजी काय म्हणते?
कच्चं लिंबू जेवलं.
भूक लागली
ए, एवढ्या काय म्हणते?
काय?
तेवढं कोणी खाल्लं? दाजीने मी खाल्लं. या आणायचं ठेवा. रसा बिसा ठेवा.
काढ की आता, घे रसा यातला, काय अडचण नाही.
हा असू दे.
आज वार शुक्रवार. आज कितीचा बेत आहे?
सकाळचं 4, दुपार संध्याकाळचं 3, 7चा देते आज.
7चा बेत आहे. दत्त ना मुलगा शिजला का नाही?
बोला. मुरगा चाललाय शिजवायचं.
दाजी इकडे दावा. ही सूप असं द्यावं लागतंय, ओरिजिनल सूप. आणि गावरान बोकडाचं मटण खायचं असेल तर बारामतीतलं हाॅटेल
खरं तेच.
खरं तेच हॉटेल.
आज वसुबारस आहे म्हणून 7 वर थांबायचं, नाही तर 10च्या पुढे टार्गेट होतं.
हा, इथं शिजून रेडी झाले हो का दत्त ना?
हा.
इथं दावा ते उघडून दाखवा.
काय
तरी बिरी काढली का नाही त्यातली सगळी?
काय आज किती?
मला हो का शुभ दुपार.
हा
हो का, आता कस्टमर आता 100 उठून जेवून उठून गेलेले आहेत.
हा
आता एक 50 येणार अजून.
हा
नंतर ना आपल्या रेग्युलर जे येतात ते गिऱ्हाईक येतात.
हा हा हा.
कंटिन्यू चालूच आपलं संध्याकाळ 11पर्यंत चालूच आहे.
आज किती? 4चा बेत आहे ना?
आज 4चा बेत आहे.
आणि संध्याकाळी 3.
आणि संध्याकाळ अजून 2.
2 नाही 3.
3च आहे ना? हा, 3च.
हा बघा मागं चालू आहे हळूहळू हळूहळू बोलणं चालू आहे मित्रांनो. बघू आता. अरे मालकिनीची दिवाळी जोरात चालू आहे. होय मालकीन बाय, दिवाळी जोरात चालू आहे म्हणलं.
हो.
सजावट लय भारी केली, सगळं आकाश कंदीलच लावलेलं.
लय जोरात चालली, काय सांगू आता.
काय मालक?
तुम्ही तर टाकली हजार वर्ष
हो मालक.
हल्ला काय बोलते लाज वाटते.
हो हा. काय मालक तर बोलाय बी तयार नाही राव तुम्ही तर राव.
काय म्हणतात?
एवढ्या जवळ बसून मालक मालक म्हणायचं तरी मालकाचं काय ध्यान नाही आलं.
इथं दावा काय चाललंय
मालकाचं काय चाललं बघा.
हो का, हेडी उकारलाय.
व्हिडिओ काढलाय.
आज वार कोणवार रेश्मा?
आज वार शुक्रवार.
आज वार शुक्रवार. दत्तना तारीख किती?
आज तारीख 17.
17. उकळी फुटली तरी बगलाला काढली, एकदम खटाखट टकाटक मध्ये झालंय. काय हे कसं आहे आपलं जागरण गोंधळ सिस्टीम आहे मित्रांनो. इकडं जाव आहे दाजी, सुपदाव कसं आहे तिथं माल असा प्युअर द्यावा लागतो खटाखट टकाटक मध्ये.
दिसतंय का त्यांना? दिसतंय दिसतंय.
होय, हो. सगळं रेडी झालंय. जेवणा सुरू झाली 12लाच. किती वाजता जेवणार?
बरोबर 12ला. हा.
12ला. होय हो. सगळं रेडी झालंय. जेवण सुरू झाली 12लाच. किती वाजता जेवण?
एडिटिंग करतोय, एडिटिंग. होय फोन आला त्यात.
फोन आला.
हा मालकाचं बरं आहे, निवांत न्यार बसल्यात सावलीला. हो काय मस्त म्हणजे खुर्ची टाकून बसतात मालक. होय मालक. काय हा हा 8 दिवस झालं माझ्या व्हिडिओमध्ये दिसला नाही तू. कुठे गेला होता? हा हा कुठं लांब गेलता? हा, ह्याचं कसं झालंय माहिती?
झालं. झालं आता बोला, काय म्हणता?
काय म्हणायचं, 8 दिवस झालं.
एक एक मिटावलं म्हणजे कसं असतं, बरं असतं जरा.
हा, मग काय दिवाळीची तयारी बियारी झाली का नाही?
फुल तयारी झाली दिवाळीची.
होय का? म्हणजे हॉटेलची का घरची?
फुल. ज्या दिवशी सक्सेस होईल,
हा.
जी डोक्यात आहे ती पुरं करील, त्या दिवशी दिवाळी साजरी करायची, त्यावर दिवाळी साजरी करायची नाही.
हा. हा. होय का? अरे वा, खतरनाक जिद्द बांधली मग.
हा, ज्या दिवशी स्वप्न पूर्ण होईल त्या दिवशी दिवाळी आणि दसरा म्हणायचा आपला.
हा. हा, तोपर्यंत नाहीच.
अजिबात नाही.
सगळं दिवस सारखंच आपलं. बघा आता मित्रांनो, मला पण माहित आता मित्रांनो मला पण माहित नाही मालकांनी काय ठरवलंय ती.
दपकाच आहे दिवाळी झाल्यावर दपकाच आहे मग.
आता ज्यावेळेस सक्सेस होईल ना त्या दिवशी मला बी
दिवाळी झाल्यावर असं नियोजन करणार ठरणार काय मोठं चाललंय नियोजन.
कळेल ना, तुम्हाला बी कळेल. होय का?
नियोजन लय मोठं आहे. नियोजन कसं आहे, नियोजन लय मोठं आहे.
हा, मोठं मोठं आहे का?
नियोजन लय.
होय. <laughs> आता मला पण माहित नाही त्याचं काय सक्सेस होणार आहे, त्यांनी काय प्लॅन केलाय ते.
प्लॅन चाललाय हा.
हा, आणि ते प्लॅन सक्सेस झाल्यावर मला बी कळेल आणि तुम्हाला बी कळेल.
100% कळन.
कारण मालकाचं कसं आहे माहिती का, मालक लय नेहरच असतात सध्या.
आलो एक मिनिट, बोलून दे चला.
ये.